कृषी उत्पन्न बाजार समिती नियमन म्हणजेच मार्केट सेस कराला Kolhapur आतील व्यापाऱ्यांनी कडाडून विरोध दर्शवलाय. सेस विरोधात येत्या 27 ऑगस्ट रोजी व्यापार बंदची हाक देण्यात आली आहे. सेस रद्द होईपर्यंत व्यापारी लढा देत राहतील असा निर्धार जिल्हास्तरीय व्यापारी परिषदेत करण्यात आला.
कृषी उत्पन्न बाजार समिती नियमन म्हणजेच मार्केट सेस विरोधात बुधवारी Kolhapur आत जिल्हास्तरीय व्यापारी परिषद झाली. Kolhapur Chamber of Commerce and Industries, Kolhapur Grain Merchant Association या संस्थांशी संलग्न असणाऱ्या व्यापारी संघटनांची बैठक जैन बोर्डिंगच्या सभागृहात झाली. परिषदेच्या अध्यक्षस्थानी Kolhapur चेंबर्सचे अध्यक्ष संजय शेटे तर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र चेंबर्सचे उपाध्यक्ष रमाकांत मालू उपस्थित होते. सरकारनं वन नेशन वन टॅक्सची घोषणा केली आहे, मात्र अजूनही व्यापाऱ्यांना जाचक ठरणारे सेस कर ठेवले आहेत. वास्तविक LBT प्रमाणे सेसही रद्द झाला पाहिजे, ही व्यापाऱ्यांची एकमुखी मागणी आहे, असं मालू यांनी नमूद केलं. Kolhapur चेंबर्सचे अध्यक्ष संजय शेटे यांनी व्यापारी आणि व्यावसायिकांनी सेस कर भरू नये असं आवाहन केलं. सेस विरोधात 27 ऑगस्ट रोजी व्यापार बंदची हाक दिली आहे. या बंदला 22 संघटनांचा पाठिंबा असल्याचं सांगितलं. दरम्यान GST कायदा सोपा करावा यासह अन्य मागण्यांचे ठराव बुधवारच्या बैठकीत करण्यात आले. या परिषदेला वैभव सावर्डेकर, अजित कोठारी, श्रीनिवास मिठारी, विक्रम खाडे, राजू पाटील, शिवाजीराव पोवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.